पेढांबे येथे शिवजयंती निमित्त वक्तृत्व स्पर्धा संपन्न. Raigad OV News, Alibag, दिनांक 18 वाघरण दीपक पाटील. अलिबाग तालुक्यातील पेढांबे ग्रामपंचायतीत शिवजयंती साजरी. त्यानिमित्ताने वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाली. 17 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता दीप प्रज्वलन व शिवपुतळ्याचे पूजन मान्यवरांनी केले. यावेळी व्यासपीठाचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावर सरपंच रसिका पाटील, उपसरपंच आरती पाटील, भारत भूषण, जीविता पाटील, लॉयन्स क्लबच्या पदाधिकारी डॉक्टर रेखा म्हात्रे, लेखक दिग्दर्शक निवेदक देवेंद्र केळुसकर, भुवनेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष दीपक पाटील, सेवाश्रमचे अध्यक्ष पत्रकार दीपक यशवंत पाटील आदी उपस्थित होते. प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेत सहभाग घेतला होता. यावेळी संयोजन प्रमुख पेढांबे ग्रामपंचायत सदस्य रुपेश पाटील यांनी प्रास्ताविक करताना गेले अनेक वर्षापासून ही परंपरा सुरू असल्याचे सांगितले. या स्पर्धेत अनेकांनी सहभाग घेतला. परीक्षक म्हणून सेवानिवृत्त शिक्षक विलास पाटील व नरेंद्र पाटील यांनी काम केले. त्यानुसार पहिल्या गटात जैन इरफान पेरेकर प्रथम, अविदा अशर सय्यद द्वितीय, नील सुरेश पाटील तृतीय, तर दुसऱ्या गटात प्रथम शुभ्रा अजय पाटील, द्वितीय सुचिता भालचंद्र गोठणकर, तर तृतीय क्रमांक आराध्या प्रशांत आचरेकर यांनी पारितोषिके पटकावली. विजेत्या सर्वांना मानचिन्ह, मेडल, भेटवस्तू व खाऊ मान्यवरांनी प्रदान केले. सूत्रसंचलन सुलभा ठोंबरे यांनी केले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य अनिल पाटील, राजकुमार पाटील, रुबीना कुरेशी, माजी उपसरपंच सचिन ठाकूर, के. एम. पाटील, धनंजय पाटील, राजेंद्र म्हात्रे, दिनेश गोठणकर, शरद म्हात्रे, प्रणित म्हात्रे, श्रुती बैकर, अस्मिता पाटील, अंगणवाडी सेविका मदतनीस स्वाती पाटील, सृष्टी पाटील व पालक, ग्रामस्थ, महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.